ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ओके, तर आपला आजच्या सेशनचा विषय आहे की नेहमी आपल्याला ब्रँडेड आणि महागड्या क्रीम घ्यायला शक्य नाही होत. तर फायनली मी आज काही प्रोडक्ट्सचे नावं घेते जे नेहमी महिला मला विचारत असतात, ते आज मला घ्यावे लागणार. जसे आता आपण ब्रँडेड कुठल्या कुठल्या गोष्टी घेत असतो, ठीक आहे. तर ब्रँडमध्ये आता ज्या नेहमी मला ब्रँड्स लिहून पाठवतात त्यांनी आज पण मला ब्रँड लिहून पाठवावे. जसं आता गार्नियर व्हिटॅमिन सी सिरम किती किती जणींनी ऐकलंय? व्हिटॅमिन सी सिरम म्हटलं की सगळ्यांना गार्नियर सिरम का आठवते? काय कारण असेल? कारण की तुम्हाला टीव्हीवर गार्नियर व्हिटॅमिन सी ची ऍड जी आहे ती ऍड दिसते, पण ऍक्च्युली मध्ये ते जे आहे तर ते तेवढं युजफुल आहे का आणि त्याचे तितके रिझल्ट आहे का? खूप वेळेस आपण काय करतो, या गोष्टीची ऍड आपण टीव्हीवर बघितलेली, अच्छा हा मग हे छान आहे. वॅसमॉल हेअर कलर सगळ्यांनी ऐकलेलं आहे, पण ऍक्च्युली तो हेअर कलर किती वेळ तुमच्या डोक्यावर चालतो, किती वेळ तो केसांना कलर करून ठेवतोय, तो लॉंग लास्टिंग आहे का? जसे आता फाउंडेशन्स मध्ये कोणते कोणते फाउंडेशन्स आपण बघतो टीव्हीवर? लॅक्मे फाउंडेशन सगळ्याजणी बघतात, ऍड दिसते सगळ्यांना लॅक्मे फाउंडेशनची. आता मला एकदा सगळ्यांनी सांगा, कोणी कोणी आजपर्यंत मेकअप आर्टिस्ट कडनं मेकअप केलेला आहे? पार्लरमध्ये जाऊन मेकअप केलाय? ओके, हा स्नेहल मॅमने केलाय. तुम्हाला कधी लॅक्मेचं फाउंडेशन लावलंय आजपर्यंत? नाही. सेम तसंच आता जसं गार्नियर व्हिटॅमिन सी आहे, गार्नियर व्हिटॅमिन सी सिरम आहे, इथे ज्या पण महिला बसलेल्या आहेत त्या त्या महिला जेव्हा पण कुठे डर्मालॉजिस्टकडे गेल्या, स्किन स्पेशालिस्टकडे गेल्या, तर तिथे तुम्हाला ते सिरम नाही दिलं जात. गार्नियरचं सिरम कुठलाच डॉक्टर तुम्हाला लिहून नाही देत. जसं डिकोल्ड टोटल ही गोळी आपलं सर्दी, कान, नाक, घसा, डोकं जाम झाल्यावर दिली जाते. डिकोल्ड टोटल आणि त्याची ऍड पण आपण टीव्हीवर बघतो, राईट? पण तुम्हाला जेव्हा सर्दी होते, कान दुखतोय, डोकं धरलंय, घसा जाम झालाय, तेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे गेल्यावर कोणत्या डॉक्टरांनी डिकोल्ड टोटल गोळी तुम्हाला लिहून नाही दिली, हे सगळ्यांनी नोटीस केलं असेल. सेम तसंच आहे. तर आपण आज अशा काही क्रीम बद्दल माहिती घेऊया की ज्या क्रीम ना मेडिकलमध्ये खूप स्वस्त मिळतं. ठीक आहे. तर जस्ट रिसेंटली काल मी सकाळी एक रेटिनॉलचा व्हिडिओ टाकला आणि मलाच नव्हतं माहिती की त्या व्हिडिओवरून मला एवढे मेसेजेस येतील. I mean seriously मला 200च्या वर मेसेजेस आलेले आहेत. तर मी ना रेटिनॉल्सच्या क्रीम बद्दल माहिती सांगितली, रेटिनॉल काय आहे ते समजून सांगितलं, पण मी रेटिनॉल्सच्या कुठल्या कुठल्या क्रीम आहे ते अनाऊन्स नव्हतं केलेलं. तर आता रेटिनॉल हा शब्द काल कोणी पहिल्यांदा ऐकला की माझ्या सेशन मधून रेटिनॉल हे पहिल्यांदा ऐकलं? Okay, Neha ma'am, Snehal ma'am, okay, Supriya ma'am. Retinol काय आहे मी एकदम शॉर्टली जर सांगायला गेलं ना, तर आपलं वय वाढत जात आहे, मग ते आपल्या चेहऱ्यावर दिसून येत आहे आणि जसं वय वाढत चालल्यावर ते चेहऱ्यावर दिसून येतंय, तर ते न दिसून येण्यासाठी एक अँटी एजिंग क्रीम म्हणून रेटिनॉल काम करते. ठीक आहे. ज्या पण अँटी एजिंग क्रीम तुम्ही टीव्हीवर बघताय, पॉन्ड्स, ऑलिया वगैरे, पण त्या रेटिनॉल नाही आहेत. ओके, सो एक मिनिट, मला ना कोणाचे तरी I'm really sorry. तर रेटिनॉल काय आहे? तर रेटिनॉल हे एक जसं आपण सिरम लावतो ना, जसं मी तुम्हाला नेन्सीमाइड सांगितलंय, सॅलिसिलिक ॲसिड सांगितलंय, कॉजिक ॲसिड सांगितलंय, व्हिटॅमिन सी सिरम, तसं रेटिनॉल हा एक घटक आहे आणि तो क्रीम मध्ये जर इन्क्लूड असला तर तुम्हाला खूप चांगला असर होतो त्याचा. आणि नेहमी लक्षात घ्या, रेटिनॉल हे रात्रीच लावायचं आहे. रेटिनॉल दिवसा काम नाही करत, कारण की रेटिनॉल हे इतकं नाजूक आहे की ते दिवसाच्या उन्हामध्ये तुमच्या चेहऱ्यावर टिकणारच नाही. ठीक आहे, रेटिनॉल हे रात्रीच काम करते. तर ट्रेटेनिल नावाची एक फार्मसी प्रोडक्ट आहे जो फक्त 148 रुपयांमध्ये फार्मसीमध्ये मिळतो, म्हणजे मेडिकलमध्ये मिळतो. 173 रुपये त्याची किंमत आहे. 148 रुपये तुम्हाला जेनेरिक मेडिकलमध्ये गेलं तर मिळतो. ठीक आहे, तुम्ही बघा रेटिनॉल आणखीन कशा कशामध्ये आहे. पिलग्रीम नावाची क्रीम आहे, मी नेहमी पिलग्रीम हे नाव घेत असते. डर्माको मध्ये सुद्धा रेटिनॉल आहे अवेलेबल. आणि सगळ्यांनी लक्षात घ्या, डर्माको हे फार्मसी प्रोडक्ट आहे. ओके, फिक्स डर्मा आणि डर्माको ह्या दोन वेगळ्या वेगळ्या कंपनीज आहे. याच्यामधला डर्माको हे फार्मसी प्रोडक्ट आहे. तर रेटिनॉल तुम्हाला भरपूर साऱ्या क्रीममध्ये, आता मी सांगितलं ट्रेटेनिल नावाची कंपनी आहे, ठीक आहे, पण असं समजून चालूया की आता इथे नेहा मॅम आहे आणि नेहा मॅम राहत आहेत गुजरातला, त्यांच्या इथल्या मेडिकलमध्ये नाही चालत आहे ट्रेटेनिल कंपनी, त्यांच्या इथे दुसरी चालते, तर तुम्ही ती ट्राय करा.
ओके. असं पण होऊ शकते की तुमच्या एरियामध्ये, तुमच्या शहरामध्ये ती क्रीम नाहीये, तिथे दुसरी चालत असेल. आणि ज्यांना पण एकदम शुअरली ती क्रीम घ्यायची, मग त्यांनी पिलग्रीमकडे वळा. पिलग्रीमची retinol night cream actually wow आहे, खूप छान आहे. मी जस्ट पिलग्रीमची एक हे घेतली होती, AH आणि PH नावाचं एक कंटेंट होतं त्यांचं सिरमचं, रेड कलरचं सिरम येते. तर ना त्यांनी टॅनिंग फ्री सांगितलं होतं मला. येस, ऑनलाईन महाग आहे, तुम्ही डायरेक्ट वेबसाईटला जाऊन मागवू शकता. ओके. अपोलोच्या पण वेबसाईट आहे. कोणाकोणाला अपोलो काय माहिती आहे? अपोलो हे मेडिकल्स आहेत मोठे मोठे. स्नेहल मॅम असं नका करू, मी तुमच्याकडनं असं अपेक्षित नाही करत. ओके. अपोलो हे फार्मसी आहे, म्हणजे एक असं मेडिकल आहे जे प्रत्येक शहरामध्ये आज आहे. ठीक आहे. आणि तुम्ही गुगलवर अपोलो टाकलं तरी पण तुमच्या घरपोच मेडिसिन येते एका तासाच्या आत. ओके. याबद्दलचा अभ्यास करा, मी नेहमी सांगते तुम्हाला. आणि तुम्हाला त्याच्यावर खूप सारे क्रीम पण बघायला मिळतात. विकत घ्या की नका घेऊ तो तुमचा प्रॉब्लेम. तुम्ही फ्लिपकार्ट बघतात ना, अमेझॉन बघतात ना, मीशो बघतात ना, सेम तसंच आता अपोलो पण बघायचं, त्याच्यातनं तुम्हाला क्रीमचं नॉलेज मिळेल. ओके. सो मी पिलग्रीमच्या एक AHA PHA बद्दल बोलत होती. इतकं छान आहे. येस मॅम, दाखवा. येस मॅम, तेच आहे. येस येस, तेच जे तुमच्या हातात आहे तेच. त्याच्यावर रेटिनॉल लिहिलेलं असेल मॅम. ऍक्च्युली याच्यामध्ये 2 ते 3 प्रकार आहे. याच्यावर सॅलिसिलिक ऍसिड, जखम झाल्यावर सुद्धा एक ट्रिटेनिल नावाची कंपनी आहे, ती पण आहे. तर तुम्ही ते एकदा, मी ज्यांना पण फोटो हवा असेल, माझ्याकडे पण त्या क्रीमचा फोटो आहे, मी त्यांना ते फोटो नक्की पाठवेल. ओके. तर एक रेड कलरचं असं सिरम होतं आणि ते पिलग्रीम मध्ये असं सांगत होतं की त्यांनी टॅनिंग रिमूव्ह होते. आणि ऍक्च्युली सांगते, मी पिलग्रीमचं ते सिरम फक्त का बरं घेतलं, टॅनिंग जाण्यासाठी. पण ना माझ्यात एवढी हिंमत नव्हती की मी ना माझ्या चेहऱ्यावर ट्राय करू. ऍक्च्युली खरंच सांगते, कारण की जस्ट रिसेंटली मी एक नवीन क्रीम ट्राय केली आणि त्या क्रीमनी माझ्या चेहऱ्याला असे एकदम बारीक व्हाईट व्हाईट पुरळ आले आणि मला कळालं की मला त्याची अलर्जी झाली. तर मी काय केलं, मी ना माझ्या हाताला यूज केलं आणि मी येते 9 दिवस झाले फक्त माझ्या या हाताला यूज करते आणि ह्या आणि ह्या हातातला फरक तुम्हाला दिसत असेल. तर माझा जो हा हात आहे तर तो हात खरोखर गोरा झालाय, त्याच्यावरची जी टॅनिंग आहे ती टॅनिंग खरोखर गेलेली आहे. तर नेहमी लक्षात घ्या की जरुरी नाहीये की ती गोष्ट खूप महाग आहे आणि मग तीच गोष्ट खूप असरदार आहे. मी इव्हन इथे सगळ्यांना सांगते, फाउंडेशनच्या बाबतीत पण सांगते, खूप सारे फाउंडेशन्स आले माझ्यासमोर, खूप. मी नार्सचं फाउंडेशन घेऊन बघितलेलं आहे, मी के ब्युटीचं फाउंडेशन घेऊन बघितलेलं आहे. नार्सचं फाउंडेशन ऑलमोस्ट 3999चं 4000चं मी फाउंडेशन घेतलं होतं.
पण मला जे फाउंडेशन आवडलं ते मेबलिनचं जास्त आवडलं, कारण की ऍक्च्युली फिटमीचं फाउंडेशन जे आहे तर त्याचा जो स्ट्रक्चर आहे तो मला जास्त आवडला. तर असं नाहीये की तुम्हाला खूप महाग गोष्टींकडे वळायचे आणि मग ती महाग गोष्टच तुम्हाला रिझल्ट आणून देईल. ब्लॅकहेड्स जेवढ्या पण इथे महिलांना आहेत त्यांनी आजपर्यंत ब्लॅकहेड्सवर खूप खर्च केलेला आहे, भल्ला चांगला खर्च करून झालेला आहे, पण ब्लॅकहेड्स शेवटी गेले कशाने? सॅलिसिलिक सिरम जे असते ते सॅलिसिलिक सिरम घ्यायचं, त्याचे नाकावर 2 ते 3 ड्रॉप टाकायचे आणि त्याच्यावर आपला टिश्यू पेपर असतो ना, तो टिश्यू पेपर चिटकवून द्यायचा आणि तुम्ही 10 मिनिटांनंतर तो टिश्यू काढा तर त्याला ते पूर्ण जे असतात ना ब्लॅकहेड्स ते निघून येतात. आणि तुम्ही दर 3 दिवसातून एकदा तुमच्या नाकावर, चेहऱ्यावर सॅलिसिलिक ऍसिड रात्री झोपताना लावून झोपलात तर तुमचं ब्लॅकहेड्स येण्याचं प्रमाण पण कमी होते. सॅलिसिलिक ऍसिड बिलकुल महाग नाहीये. तुम्ही प्लम मध्ये जर घ्यायला गेले तर 75 रुपयाचा छोटा प्लमचा एक पॅक आहे जो तुम्हाला सॅलिसिलिक ऍसिड देत असतो. सेम असंच तुम्ही जर फार्मसी प्रोडक्टकडे वळाले तर तुम्हाला डिटॅन सोप पण खूप स्वस्त मिळतात. डर्माकोचा डिटॅन सोप आहे, बेस्ट आहे. कॉजिकचा एक डिटॅन सोप आहे, कॉजिकचा डिटॅन सोप खूप चांगला आहे आणि कॉजिकचा डिटॅन सोप हा काहीतरी 120 की 130चा येतो. आपण तो जमाना सोडून आलेलो आहोत जेव्हा 10 रुपयामध्ये लक्स मिळायचा, त्यात पण 30 रुपयाला 3 आणि त्याच्यावर एक फ्री चौथा मिळायचा, राईट? तो गेलेला आहे. ठीक आहे, आता तो जमाना नाही राहिलेला आहे. आता तुम्ही लक्स घ्यायला गेलेले, तुमचा लक्स पण आता 57 रुपयाला झालेला आहे, राईट? I think yes, 57ला झालेला आहे, कारण मी सोप नाही वापरत पण माझ्या घरामध्ये सोप येतो, सो मी त्याच्यावर प्राइस पाहिली. तर 57 रुपयाचा लक्स जो आहे तुमचा तो 15 दिवसात संपतो. मला माहिती आहे की मी जर फार्मसी प्रोडक्ट सांगते 140, मॅडम 140 रुपयाची गोष्ट सांगताय, तो कोणता स्वस्त आहे? तो सोप तुम्हाला ऍक्च्युली महिनाभर जातो. ऍक्च्युली तो सोप पण मोठा आहे आणि तो खूप पटकन लवकर असा गळत पण नाही. ओके, फार्मसी प्रोडक्टमध्ये आता मला एका मॅमनी खाली मेसेज केलेला आहे की मॅम मला ओपन पोर्स आहे आणि ओपन पोर्ससाठी मला काहीतरी सांगा. मी पुन्हा ही गोष्ट सगळ्यांना एक्सप्लेन करेल आणि मी ही गोष्ट तुम्हाला 100 वेळेस पण हेच गोष्ट सांगेल, कारण की मला वेड्यात नाही काढायचंय. ओपन पोर्ससाठी क्रीम बनलेली नाहीये महिलांनो, ओपन पोर्ससाठी सिरम पण बनलेलं नाही आहे. ओपन पोर्स फक्त बर्फानी लवकर कमी होतात. तुम्ही बर्फाकडेच वळा.
तुम्हाला बर्फ आणि जेल या दोनच गोष्टी गरजेच्या आहेत. मग तुम्ही जेलकडे वळा. मला ओपन पोर्सला सिरम नका विचारू. यस, नॅन्सीमाइडनी ओपन पोर्स कमी होतात, पण खूप कमी चान्सेस आहेत त्यांनी कमी व्हायचे. पण तेच तुम्ही बर्फ लावा, तुमचे ओपन पोर्स खूप पटकन कमी होतील. आणि ज्यांना बर्फ नाही सहन होते ना, त्यांनी जेल लावा. आता डझंट मॅटर जेल कोणतं लावताय. कोणाला ॲलोवेरा जेल आवडेल, कोणाला चंदन जेल आवडतंय, परत अजून खूप साऱ्या प्रकारचे जेल आहे. पप्पया जेल आलेलं आहे मार्केटमध्ये, आणखीन ऑरेंज जेल आलेलं आहे. असं काही नाही आहे की कुठल्या पिठाने ओपन पोर्स नाही होत. ठीक आहे. ओपन पोर्स तेव्हाच होत आहेत की जेव्हा तुम्ही तुमच्या कुठल्या पण चेहऱ्यावरची पिंपल किंवा काही काढत आहात आणि नंतर त्याला लॉक नाही करत आहात. म्हणून मी टोनर लावायला लावते. टोनरनी ओपन पोर्स खूप कमी होतात. यस, टोनर खूप चांगलं काम करते. आंघोळ झाल्यावर तुम्ही चेहऱ्याला टोनर का लावायचंय? कारण की त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची जी रोम छिद्र ओपन झालेली आहेत ती लॉक होतात. आणि इफ की तुम्ही जर टोनर नाही लावत आहे, बाकी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मस्त घासतायत, then of course तुमचे ओपन पोर्स वाढतील. पण तरी पण क्वचित होईल असं, कंपल्सरी नेसेसरी नाही की हा हे झालंच पाहिजे आता असं केलेलं आहे तर. ओपन पोर्स होण्याची कारणं काय काय आहे? सर्वात पहिली गोष्ट की तुमच्या शरीरातली तैलग्रंथी जी आहे त्याचं प्रमाण कमी जास्त होणं. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आहे ओपन पोर्स होण्याचं, ते हे ते आपण चेहऱ्यावरचं पिंपल फोडायच्या, मग त्या तशाच ओपन राहू द्यायच्या, त्याच्यामध्ये काही पस असणार, काही सेप्टिक असणार, ते आपण काढायचं, मग त्याला एक होल पडते आणि ते ओपनच सोडून द्यायचं. नका करू ते काम. चेहऱ्यावर चांगला बर्फ लावा, चेहऱ्याला चांगलं टोनर वापरा. चांगलं टोनर हे तुमच्या चेहऱ्यासाठी खूप चांगलं आहे. ज्यांना टोनर शक्य नाहीये त्यांनी रोज वॉटर वापरा. ऍक्च्युली मी स्वतः आता मी रोज वॉटर वापरत आहे ऑस्केअरचं. आणि दुसरं जे आहे तर ते मी पिलग्रीम मधलं जे आहे टी ट्री चं एक टोनर आहे, ते पण माझ्याकडे ऑप्शनला आहे. आणि ज्यांचे ओपन पोर्स खूप जास्त आहे त्यांना VLCC जिंदाबाद. त्यांना VLCCनीच ओपन पोर्स कमी होणार आहेत. पण सेन्सिटिव्ह स्किन ज्यांची असेल त्यांना ते सूट नाही होत जास्त करून. पण जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह नाहीये, डोळे बंद करून VLCC वापरा, तुमचे ओपन पोर्स कमी होतील. येस मॅम, ग्रीन टीचं टोनर चांगलं आहे. येस, तुम्ही रोज वॉटर टोनर जे आहे ते लावू शकताय. माझ्या मुलीला हँड्समध्ये खूप टॅनिंग झालेली आहे मॅम. अविशा मॅम, तुमच्या मुलीचं वय मला सांगा, तर मी तिला साबण बेस्ट सजेस्ट करू शकेल.
येस मॅम, ती क्रीम नाईटलाच यूज करायची. रेटिनॉल रात्रीच यूज करायचं, ठीक आहे. रेटिनॉल दिवसा लावण्याची क्रीम नाही, रात्री मस्तपैकी चेहरा धुवायचा. मी सध्या रात्रीचा एक नवीन फेस वॉश शोधून काढलाय, मला सांगायला सगळ्यांना आवडेल. मी बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये दही किंवा दूध जे पण अवेलेबल आहे ते टाकते आणि त्यांनी माझा चेहरा जो आहे तो रेग्युलर धुत आहे. त्याचं कारण काय, रोज बेसन पीठ नाही लावू, मला माहिती आहे, पण सध्या माझ्या इथलं वातावरण इतकं चिकट आहे त्याच्यामुळे, सॉरी, त्याच्यामुळे रोज मला बेसन पीठ लावल्याने चेहरा जो आहे तो फ्रेश होतोय. 12 वर्षाच्या मुलीला डर्मा ड्यू नावाचा एक टॅनिंग सोप आहे, तर तो डर्मा ड्यू नावाचा टॅनिंग सोप तुम्ही नक्की वापरू शकतायत मॅम. 12 वर्षाची मुलगी असेल तर तो तुम्ही पण वापरू शकता. आणि रेटिनॉल कोणत्याही स्किन टाईपला चालते का? यस, रेटिनॉलचे साईड इफेक्ट नाहीये. म्हणजे मी म्हणेल की शंभरातनं नाही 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 हजारातनं एक व्यक्ती निघेल जिला रेटिनॉलचं काहीतरी इश्यू होऊ शकतो, बट बाकी रेटिनॉलचा इश्यू नाहीये. आणि जर तुम्हाला रेटिनॉलचा ॲलर्जीचाच टेन्शन असेल तर तुम्ही पिलग्रीमकडे वळा, ठीक आहे. पिलग्रीमच्या रेटिनॉल हे ॲलर्जी नाही होते त्याने. मॅम रेटिनॉल किती पॉइंटचं सुरुवात करावी लागते? 0.5 पासून सुरुवात करू शकतात, असं काही नाही आहे. पण तुम्ही जर पिलग्रीम घेतली तर 0.25 आहे, बट तरी पण त्यांनी काहीच हानी नाही होते, ते स्वीकारत आहे बॉडीला. Okay, yes ma'am, yes ma'am, same आहे. मी ट्रेटिनॉल पण यूज केलंय आणि मी पिलग्रीम पण यूज केलंय, मी दोघं पण यूज करून पाहिलेले, ठीक आहे. मला चांगला रिझल्ट हवा असेल तर मी पिलग्रीमकडे वळते आणि जर तुम्हाला पैसे वाचवायचे आहेत तर तुम्ही ट्रेटिनॉलकडे वळायचे. ओके. 10 इयरच्या मुलीला सोप सांगा. 3 वर्षापासून तर 18 वर्षाच्या मुलांसाठी डर्मा ड्यू नावाचा सोप हा बेस्ट आहे. 3 ते 18 वर्षाचे मुलगा मुलगी त्यांना Derma Dew, DEW dew, हा डर्मा ड्यू नावाचा सोप अतिशय सुंदर आहे. ॲलर्जी होत नाही, टॅनिंग राहत नाही. परत अजून आपण काय म्हणतो ना, अँटीबॅक्टेरियल, जे मुलांना इन्फेक्शन होतं ना ते बॅक्टेरियाचं, जे सॉक्स ड्रेसमध्ये घाम येणं, मग त्यांना अंडर आर्म्स काळे पडणं, परत हे हाताचे कोपरे गुडघ्याचे हे काळे पडतात. डर्माड्यू सोपनी टॅनिंग पण फ्री होते, ॲलर्जी पण होत नाही. खूप सुंदर साबण आहे, मी माझ्या मुलींना पण वापरते. दुसरा साबण आहे बेबी चक्राचा साबण आहे, प्युअर कोकोनट सोप आहे तो, तो पण लहान मुलांसाठी चांगला आहे. हे सगळे सोप तुम्हाला ऑनलाईन मिळतात, पण त्याचे डिलिव्हरी चार्जेस लागतात, म्हणून जाऊन दुकानात घेऊन यायचे. मेडिकललाच मिळतात. डर्माड्यू हा सोप तुम्हाला मेडिकलला मिळेल.
अलका मॅम, दाखवा एकदा तुमच्याकडची क्रीम. बघा, इथे अलका सपकाळे नावाची स्क्रीन आहे. त्यांच्या स्क्रीनवर बघा, त्या मॅम ती क्रीम दाखवत आहेत. त्यांच्याकडे ती क्रीम आहे अवेलेबल. थोडी मागे करा मॅम. ओके, ट्रेटिन नाव आहे याचं आणि याच्यामध्ये रेटिनॉल आहे.
उलट दिसतंय का?
नाही, बरोबर दिसतंय मॅम.
काय?
नाही, सेल्फी मध्ये दिसते बरोबर. ओके, सो अजून जर आपण क्रीमचा अभ्यास केला तर आता आपण रेग्युलर क्रीमवर येऊया. ठीक आहे. रेग्युलर क्रीम SPF घ्यायला गेलं तर महिला इतके महाग SPF घेतात. मला एकदा फक्त बेटा ती ऑरेंज कलरची क्रीम दे ना. झोपला बाबू? एक मिनिट. तर इथे अशा किती जणी आहेत की ज्यांनी आजपर्यंत 500च्या वरचे SPF घेतलेल्या? मॅम, मी 500च्या वरचे SPF घेतलं. अलका मॅम पहिले असतील त्याच्यात. अलका मॅमचे प्रोडक्ट महाग असतात. 500च्या वरचे SPF 500च्या वर जर घेतलं तर ते फक्त फिक्स डर्माचं घ्यायचं. फिक्स डर्मा म्हणते मी, डर्मा को नाही. हा, खूप जणी डर्मा को आणि फिक्स डर्मामध्ये खूप कन्फ्युज आहे, कारण की त्याच्यात डर्मा नाव सेम येते. तर फिक्स डर्माचं जर का तुम्ही जेल बेस घेतलं तर ते तुमचं 600 पर्यंत जाऊ शकते. बाकी रेग्युलर तुमचे जे पण SPF आहे तर ते हार्डली मी सांगेल की 200 ते 250 रुपयापर्यंत इनफ आहे. खूप झाले, त्याच्यावर नाही जात. त्याच्यामध्ये हे एक आहे N+ professional. हे पण तुम्हाला फार्मसीमध्ये किंवा ब्युटी सेंटर दोघं पण ठिकाणी मिळणार तुम्हाला हे. ठीक आहे. आणि याच्यावरची जी कॉस्ट आहे, माझा चष्म्याचा नंबर बदलला, याच्यावरची जी प्राइस आहे ती आहे 240 रुपये आणि हे तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये मिळत असते 180 ते 190 रुपयापर्यंत. ठीक आहे. मेडिकलला पण तुम्हाला याला ऑफर मिळते किंवा ब्युटी सेंटरला गेलात तरी पण तिथे ऑफर मिळते. तुमच्या शहरातलं सर्वात मोठं जे ब्युटी सेंटर आहे तिथे जा आणि तिथे तुम्ही N+ professional मागा, तुम्हाला विथ ऑफर ओरिजिनल हे मिळणार. आणि याचं तेच आहे, रेटिनॉल सारखं आहे, सगळ्या स्किन टाईपसाठी बेस्ट आहे. मी सांगेल की मी 3D HD makeup केला तरी पण त्याच्या वेळेस पण मी जर कुठलं क्रीम लावलं तर हेच लावते. माझा पहिला बेस्ट याचाच असतो. आणि तुम्ही बघा याचा जो बेस आहे ना, म्हणजे खूप असा छान आहे. हे बघा, हे एवढं पण क्रीम घेतलं ना तर जास्त झालं हे, एवढं माझ्या पूर्ण चेहऱ्याला लागून जातं. म्हणजे एवढं घेऊन तुम्ही चेहऱ्याला असे बाजूबाजूला डॉट देऊन पूर्ण चेहऱ्यावर याचे डॉट जाणार. आणि बघा हे भरपूर बनतं हे क्रीम. येस, ऑइली स्किनला पण चालेल.
आणि याचा वास खूप सुंदर आहे. हे बघा, दिसतंय लगेच एवढी जी स्किन आहे ती खूप पटकन ग्लो करायला लागली. ठीक आहे, लॉंग लास्टिंग आहे, 6 तासाची जी आहे त्याची तर ती कॅपॅसिटी आहे. तर हे जे आहे हे N+ professional best आहे. ज्यांची स्किन अति ऑइली आहे, ठीक आहे, खूप जास्त ऑइली आहे, तर त्यांना मॅटचंच SPF चालते. मग मॅटच्या SPF साठी कुठल्या SPF कडे वळायचं? जेव्हा तुम्ही मॅटचा SPF लावायला जातात, ओव्हर ऑइली स्किन्स वाल्यांसाठी सांगते, VLCCचं मॅट फिनिशिंग खूप चांगलं आहे. VLCC मध्ये 2 प्रकारचे SPF आहे, लक्ष द्या. ड्राय स्किन वाल्यांसाठी ऑइल बेसचं एक वेगळं आहे आणि ऑइली स्किन वाल्यांसाठी मॅटचं वेगळं आहे. तर तुम्हाला ऑइली स्किनसाठी जे मॅटचं बनलेलं आहे, इतकं सुंदर आहे VLCCचं मॅटचं ऑइली स्किन वाल्यांसाठी, ते ना फाउंडेशन सारखं आहे, म्हणजे लावल्यावर लिटरली फाउंडेशन इतका ग्लो येतो. तर एक VLCCचं ऑइली स्किन वाल्यांसाठी खूप बेस्ट आहे. बाकी सगळ्यांसाठी <laughs> नो कमेंट्स. बाकी सगळ्यांसाठी हे N+ professional जे आहे तर ते N+ professional छान आहे. हे आहे VLCCचं रोज वॉटर. ज्या मॅम मला बोलल्या होत्या की त्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोर्स खूप आहेत, हे ओपन पोर्स साठी खूप छान आहे. 8 दिवसांमध्ये याच्यानी ओपन पोर्स कमी होतात, म्हणजे होतातच. फक्त सेन्सिटिव्ह स्किनवाल्यांना नाही चालत. इव्हन नॉर्मल स्किनवाल्यांना पण लावल्यावर थोडं थोडं चुनचुन फील होते. मी पण लावल्यावर मला असं थोडं थोडं चुनचुन वाटते, पण नंतर मी लगेच परत नॉर्मल होऊन जाते. ओपन पोर्स वाल्यांसाठी हे VLCCचं खूप बेस्ट आहे. हे पण मोस्टली तुम्हाला मेडिकलला मिळून जाणार. ठीक आहे, याची पण कॉस्ट खूप नाहीये, 190 रुपये किंमत आहे याची. हे पण तुम्हाला 170 ते 180 रुपयामध्ये येऊन जाते. ओके, आता आपण येऊया काही अशा पॅकवर की जे पॅक तुम्हाला रेग्युलर लाईफमध्ये बघायला नाही मिळत. Yes ma'am, sunscreen regular लाईफमध्ये आपल्याला आता हिमालया फेस पॅक किती किती जणींनी ऐकलाय? सगळ्यांनी ऐकलाय. एव्हरयुथ फेस पॅक सगळ्यांनी ऐकलाय, राईट? पण तुम्ही डॉक्टरांकडे गेल्यावर तुम्हाला डॉक्टर हिमालया लिहून देताय का? नाही. तर जेव्हा पण तुम्ही फेस पॅक कडे जातात, मला खूप महिला म्हणतात मॅम आम्ही फेस पॅक लावल्यावर चेहऱ्याला ग्लो नाही. डिपेंड करते तुम्ही चेहऱ्याला लावता काय. तर दोन गोष्टी करायच्या. एक तर पहिली गोष्ट, फेस पॅक घरगुतीच वापरायचे. मी जास्त करून घरगुतीच वापरते, पण मला प्रत्येक ठिकाणी ते पिठं मागायला जमत नाही. मग जेव्हा आपण कुठे जातोय त्यावेळेला हे असे फेस पॅक तुम्हाला फार्मसीमध्ये मिळतात, म्हणजे मेडिकलमध्ये.
ठीक आहे. हे असे फेस पॅक असतात जे तुम्हाला फार्मसीमध्ये मिळते. हे ऑनलाईन पण मिळतात. ज्यांना हे ऑनलाईन घ्यायचे असतील त्यांनी मला मेसेज केला तरी पण मी त्यांना हे पाठवेल. हा जो आहे तर हा 105 रुपयाचा आहे. याच्या पॅकचे याच्यावर नका जाऊ, हे दिसतं तसं आहे, पण बाकी याच्यामध्ये फेस पॅक जो आहे तो खूप येतो. असा ना एक असा दगड सारखा असतो हा. ठीक आहे. तर आपला जो ब्रश आहे ना तो ब्रश ओला करायचा आणि तो ब्रश याच्यावरनं फिरवला की बरोबर त्या ब्रशला तो पॅक लागतो आणि तो तुम्ही चेहऱ्याला लावला, धुतला की 15 मिनिटात तुमची टॅनिंग पूर्ण क्लिअर होते. फेशियल एवढा ग्लो येतो. ठीक आहे. इन्स्टा ग्लो नावाचा आहे हा, जस्ट हर्ब कंपनीचा. ओके. आणि दुसरा आहे हा वोटर कंपनीचा, हा एक आहे फेस पॅक आणि हा पण फार्मसी प्रोडक्ट मध्येच आहे आणि याची कॉस्ट आहे 69 रुपये. ठीक आहे. याच्यामध्ये पण तसंच आहे, असं एक दगड सारखं असते, याच्यावर तुम्ही ब्रश हे केला, याच्यामध्ये चंदन, मुलतानी माती आणि काहीतरी अर्जुनारिष्ट असं काहीतरी एक आहे, ते मिक्स आहे. आणि हे क्ले मास्क आहे, हा वाला क्ले मास्क आहे. आणि हा जो आहे तर हा प्युअर डिटॅन पॅक आहे. ठीक आहे. हा जस्ट हर्बचा डिटॅन पॅक आहे, जस्ट हर्बचा इन्स्टंट ग्लो म्हणून नाव आहे आणि याच्यात अल्मंड आहे. अल्मंड म्हणजे हा बदामापासूनचा बनलेला आहे. आणि हे असं दिसतं एवढूसच, पण मला म्हणजे माझ्या चेहऱ्याला हे जवळपास मी सांगेल 10 ते 12 वेळेस लावून होते एवढं याच्यामध्ये येत असतं. फेस पॅक घेताना पण तुम्ही हिमालयाकडे, एव्हरयूथ ह्यांचे फेस पॅक घेण्यापेक्षा एक तर तुम्ही हे फेस पॅक घ्या, नाहीतर तुम्हाला तर मी घरचे खूप बेस्ट हेअर फेस पॅक जे आहेत ते रेग्युलर सांगत असते, तर तुम्ही ते पण यूज करू शकता. ठीक आहे. उद्याचं सेशन जे आहे तर ते आहे फार्मसी प्रोडक्टवरच, पण डार्क सर्कल, म्हणजे डार्क सर्कल्सच्या ज्या रेग्युलर तुम्ही क्रीम वापरत असाल किंवा काही वापरत आहात त्यांनी जर ते जात नाहीये तर आपण स्वस्तात मस्त मेडिकल मधले मिळणारे कुठले असे प्रोडक्ट आहेत की जे तुमचे डार्क सर्कल्सवर ऍक्च्युली काम करतात, त्यावरचं आपलं उद्याचं सेशन आहे. उद्याचं सेशन नक्की अटेंड करा आणि जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला डार्क सर्कल्स असतील तर त्यांना उद्याचं सेशन नक्की पाठवा.